ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. नमो विष्णुपदाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिनीति नामिने. नमस्ते सरस्वती देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण. आजच्या गीतामृत मालिकेमध्ये सर्व मैत्रिणींचे स्वागत. आज आपण 43वा श्लोक बघणार आहोत. काल दीपाली माताजींनी 41 आणि 42 या दोन श्लोकांवर विश्लेषण केले, तर आज 43व्या श्लोकामध्ये आपण बघणार आहोत की आज काय नेमके अर्जुन म्हणत आहे, बघूया. पितासि लोकस्य चराचरस्य त्वमस्य पूज्यस्य गुरुवर्यियान् न त्वत्समोऽस्त्यधिक कुतोऽन्य लोकत्रयपे प्रतिम प्रभाव. भाषांतर: तुम्ही या संपूर्ण चराचर सृष्टीचे पिता आणि परमपूज्य आध्यात्मिक गुरु आहात. तुमच्या समान अथवा तुमच्यापेक्षा श्रेष्ठ असा कोणीही नाही. तसेच तुमच्याशी कोणी एकरूप होऊ तुमच्यापेक्षा श्रेष्ठ असा कोणीही नाही, तसेच तुमच्याशी कोणी एकरूपही होऊ शकत नाही. तर मग हे अतुलनीय शक्तिशाली भगवंता, त्रैलोक्यामध्ये तुमच्यापेक्षा अधिक श्रेष्ठ कोण असू शकेल? तर श्लोक आपण बघणार आहोत. त्या श्लोकामध्ये अर्जुन भगवंतांच्या काय करत आहे, अत्तर अशा ऐश्वर्याचं वर्णन भगवंतांचा अर्जुन करत आहे. कालच्या श्लोकात भगवंतांच्या विषयी अर्जुन म्हणत आहे की मी तुम्हाला अनादराने मित्रत्वाच्या नात्याने तुमचा उल्लेख केला, त्यामुळे मी तुमची क्षमा मागत आहे. मी तुमचा अपमान केला तर मला माझ्या ह्या सर्व अपराधांसाठी क्षमा करा. आणि आजच्या श्लोकामध्ये त्याला अर्जुनाला भगवंतांच्या शक्तीचं ज्ञान झालेलं आहे आणि यामध्ये भगवंतांच्या अतर्क्य अशी ऐश्वर्य शक्ती जी आहे त्याचा वर उल्लेख अर्जुन हे करत आहे. तर या श्लोकामध्ये अशा पद्धतीने अर्जुन म्हणत आहे की तुम्ही कोण आहात? या सृष्टीचे परमपिता.
दुसरी गोष्ट काय म्हणत आहेत, आज आध्यात्मिक गुरु आहात, तुमच्या समान अथवा तुमच्यापेक्षा श्रेष्ठ, म्हणजे समानही नाही आणि श्रेष्ठही नाही, आणि त्यामुळे कोणी एकरूपही होऊ शकत नाही. आणि दुसरं म्हणत आहेत की हे भगवंता, त्रैलोक्यामध्ये तुझ्यापेक्षा मग श्रेष्ठ कोण असू शकेल. म्हणजे थोडक्यात की भगवंत त्रैलोक्यामध्ये भगवंतांनी शक्तिशाली कोणीच नाही. आता हे परमपिता, इथे काय म्हणत आहे परमपिता, आपल्याला आपले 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 वडील, म्हणजे जेव्हा आपल्या पिढीत शोध घेत असेल तर आपण किती पिढ्यांपर्यंत जाऊ शकतो. आता माझे वडील, त्यांचे वडील, जास्तीत जास्त त्यांचे वडील आणि त्यांचे वडील पर्यंत आपल्याला आपण जात, परंतु त्यांचे वडील, त्यांचे वडील, त्यांचे वडील ही आपली कुळ जे आहे त्याचा जर मुळात जर त्या कुळाचा शोध घ्यायचा म्हटलं तर हे किती अवघड आहे हो. आपल्याला फार तर आपल्या 4 ते 5 पिढ्यांचं ज्ञान आपल्याला किंवा मिळू शकतो. आपले वडील, आजोबा, पंजोबा, जे पंजोबा, म्हणजे हे 4 जास्तीत जास्त 5 पिढ्यांपर्यंत आपल्याला त्यांची नावं माहिती आहेत. त्याच्यानंतर त्या मुळामध्ये जर जायचं म्हटलं, पिढीचा शोध घ्यायचा म्हटलं, ते किती अवघड आहे. जरी आपण घेण्याचा प्रयत्न केला, तिथे एका या ठिकाणी भगवंत काय अर्जुन काय म्हणत आहे, या चराचर सृष्टीचे पिता तुम्ही. म्हणजे ही सगळी जी काही निर्मिती, आतापर्यंत आपण श्लोकामध्ये याचं वर्णन ऐकलेलं आहे की प्रत्येक ठिकाणी भगवंत सांगतायत की या सर्व सृष्टीचा उगम माझ्यापासून केला आहे, ह्या सर्व सृष्टी माझ्यापासून निर्माण झालेली, हे सर्व ब्रह्मांड. आवाज येतोय का सगळ्यांना? चॅट बॉक्स मध्ये टाकू शकता, कारण दीपाली माताजींचा मेसेज आलाय.
हो, येतोय माताजी. येतोय येतोय आवाज येतोय.
येतोय ना? ओके, Okay, thank you.
हो येतोय.
मग सर्वांना आपल्याला जर तिथपर्यंत पोहोचायचं म्हटलं तरी आपण जरी तिथपर्यंत शोध घेत गेलो तर आपण कुठे ना कुठे आपण कुठपर्यंत जाणार आहोत. प्रत्येकाची जी कुळ जे आहे ते खरं तर भगवंत आहे, मूळ कुळ म्हणजे आपण भगवंतांपर्यंत पोहोचू शकतो. तर भगवंतांपर्यंत पोहोचू का भगवंतांपर्यंत, कारण हे सर्व काही निर्मिती जी आहे ती भगवंतांनी केलेली आहे. ते जीवाची निर्मिती केली, या ब्रह्मांडाची निर्मिती भगवंतांनी केली आहे, या पृथ्वीची, या सृष्टीची सर्व काही निर्मिती भगवंतांनी केलेली आहे. आणि म्हणून आपण आपलं मूळ जर गोत्र बघितलं, मूळ आपलं कुळ जे जर बघितलं कुळ, तर आपण
सॉरी.
झाले पाऊस झाल्यामुळं प्रॉब्लेम झालेला दिसतोय, त्यामुळे जाती येते. तर मग आपण जे आहे ते भगवंत आहे म्हणून. आणि तुम्ही काय की सर्वश्रेष्ठ आपण म्हणतो ना पिता शक्ती, परम शक्ती, परम पिता, परम भगवंत, म्हणजे परम म्हणजे सर्वश्रेष्ठ. तर हे असे परमपिता हे आपलं काय आहे, आपलं मूळ कुळ आहे. आणि काय आहे की आपले सर्वांचे आणि पिता आहेत. आणि दुसरी म्हणजे म्हणत आहे अर्जुन म्हणत आहे की तुम्ही सर्वांचे काय आहेत, परमपूज्य आध्यात्मिक गुरु आहात. आध्यात्मिक गुरु म्हणजे काय, आता हे आपण बघितलं. माताजी आता जर मी बंद करेल जरा, बघू एकदा ट्राय करून. जर परत रेंज गेली.
व्हिडिओ पण गेलाय आणि आवाज पण क्लिअर नाही.
हो ना, एकच एक मिनिट थांबा, मी बंद कर. आता थोड्या वेळ ना व्हिडिओ बंद करते, व्हिडिओ बंद करून एकदा ट्राय करू. तर बघ म्हणजे आपल्या सर्वांची निर्मिती, म्हणून ब्रह्मदेवांची ही निर्मिती त्या परम केली आहे. तर हे आपण कसे ओळखू शकतो? आवाज जर गेला तर प्लीज एकदा एकदा सांगा. आवाज जर ब्रेक झाला तर प्लीज चॅट बॉक्स मध्ये टाका, मला कळणार नाही की आवाज ब्रेक झाला. तर आपण ओळखू शकतो. तर हे ज्ञान आपण कसं घेऊ शकतो की ही शास्त्र, हे जे भगवद्गीता आपल्याला भगवंतांनी दिलेली आहे किंवा शास्त्र जे दिलेले आहेत, तर त्याद्वारे आपण जाणून घेऊ शकतो. आणि भगवंत स्वतः भगवद्गीतेमध्ये हे ज्ञान देत आहेत. म्हणजे विचार करा की जेव्हा स्वतः भगवंत
म्यूट झालं माताजी तुमचं.
इंटरनेट चालू आहे, डेटा चालू केलाय, तरी काय प्रॉब्लेम होतोय आज काही कळेनच. बघूया थोडा वेळ, नाहीतर मग उद्या म्हणजे आपल्याला ब्रेक घ्यावा लागेल जर नाहीच आवाज व्यवस्थित आला तर.
आत्ता
तर हे सगळ्याच ज्ञान आपल्याला काय करतात, शास्त्र देतात. आणि जे शास्त्र म्हणजे भगवंतांचे भक्त जे असतात ते भगवंतांविषयी ज्ञान देतात. तर काही शास्त्र असे असतात जसं श्री भगवद्गीता आहे, स्वतःच भगवंत त्यांच्या आहेत. विचार करा मैत्रिणींनो, आपण किती भाग्यवान असू शकतो की ही श्रीमद भगवद्गीता स्वतः भगवंतांची वाणी आहे. आपण जर एखाद्याने काही गोष्टी सांगितल्या आणि डायरेक्टली आपल्या कानांनी ऐकणे आणि एकमेकांच्या थ्रू आपण ऐकत येतो तेव्हा त्याच्यामध्ये फरक असतो. ऍक्च्युली भगवंतांची जी वाणी असती ती जेव्हा आपण साक्षात भगवंतांनी दिलेली भगवंतांचे शब्द आहेत, म्हणजे श्रीमद भगवद्गीता काय आहे, हे भगवंतांचे शब्द आहेत आणि स्वतः भगवंत भगवंतांविषयी सांगत आहेत. म्हणून हे शास्त्र, ही श्रीमद भगवद्गीता आपल्याला, आपण किती भाग्यवान आहोत की जर आपण ती समजून घेऊन आपल्या जीवनामध्ये ती जगण्याचा प्रयत्न केला तर आपल्याला भगवंतांची किती कृपा प्राप्त होऊ शकते. म्हणून हे शास्त्र किती महत्वपूर्ण आहेत. म्हणजे जसं श्रीमद भागवतम आपण बघतो की भगवंत आणि त्यांच्या भक्तांच्या लीला यांचं वर्णन आहे आणि श्रीमद भगवद्गीता ही भगवंतांची वाणी आहे. म्हणजे जेव्हा साक्षात भगवंतच स्वतःहून सांगतायत, आता जर आपल्याला भगवंतांनी ज्ञान दिलं नाही तर आपल्याला कोण ज्ञान देणार आहे? कारण भगवंत जर स्वतः भगवंत स्वतःविषयी सांगू शकतात, इतर भगवंतांविषयी कोणी ज्ञान देऊ शकत नाहीये. आणि श्रीमद भगवद्गीतेमध्ये म्हणून भगवंत काय आहेत की हे सर्व चराचर सृष्टीचे पिता आहेत. या अगोदरच्या श्लोकामध्ये पण भगवंत आपल्याला वेगवेगळ्या, मी व्हिडिओ बंद करते, कोमलचा मेसेज आलाय की आवाज येत नाहीये, मग परत एकदा मला सांगा व्हिडिओ बंद केल्यावर आवाज कसा येतोय. की हे कसे म्हणजे हे शब्द किती महत्वपूर्ण आहेत, म्हणजे हे सर्वश्रेष्ठ आहे की जेव्हा भगवंत आपल्याला त्यांच्याविषयी सांगतात. आणि दुसरा भगवंत काय आहेत, परम आध्यात्मिक गुरु आहेत. परम आध्यात्मिक गुरु म्हणजे कोण, की परमश्रेष्ठ गुरु, म्हणजे कुठल्याही ज्ञानाची प्राप्ती आपल्याला आपल्या गुरूंशिवाय प्राप्त होत नाही. आणि भगवंत हे काय आहेत, परमश्रेष्ठ. मगाशी मी म्हटल्याप्रमाणे परम म्हणजे काय, सर्वश्रेष्ठ. तर भगवंतांपासून हे सर्व काही ज्ञान येतं आणि ह्या सगळ्याची निर्मिती भगवंतांपासून होते. याचा रूप म्हणजे काय आहे, ब्रह्मदेव आहेत. की जे ब्रह्मदेव सर्वांचे निर्माते आहेत, परंतु ते ब्रह्मदेवांचे पण परम आध्यात्मिक गुरु आहेत. म्हणजे जेव्हा ब्रह्मदेव दीपा माताजी थांबायचं का हो? नाही तर खूप ब्रेक होतोय, काय रेंजचा प्रॉब्लेमच झालेला आहे बहुतेक.
चालेल.
काही कळेल. व्हिडिओ पण केला तरी मी लेफ्ट होते.
चालेल, मग आपण चालू करू.
एकदा ट्राय करू वेळेस, आणि जर नाहीच झालं
हरी बोल. मग एक एक्स्ट्रा घेऊ शकतो ना आपण, म्हणजे उद्या आणि परवा असं घेऊ शकतो.
हा आता आहे ना खैरे माताजींचा परत म्हणजे आवाज मला असं वाटतंय ब्रेक होतोय, एवढ्या वेळेस ट्राय करूया आपण, पण मग मेसेज मध्ये टाका सगळ्याजणी, कोणाला येतोय कोणाला नाही येत, तर सासे प्रॉब्लेम आहे का बाकीच्यांना पण कोणाला काही प्रॉब्लेम आहे ते कळेल मग.
माताजी आत्ता बोलताय ना, स्पष्ट आवाज येतोय आत्ता तर.
<laughs> क्लासला सुरुवात केली की आवाज जातोय.
नाही नाही, आवाज येतोय माताजी.
चालेल चालेल, मग करूया. तर भगवंतांपासूनच सर्व काही आलेलं आहे आणि हे भगवंत ब्रह्मदेवाचे पण परम आध्यात्मिक गुरु आहे आणि या गुरु शिष्य परंपरेमध्ये आपल्याला हे ज्ञान प्राप्त होतं. म्हणून योग्य परंपरेमध्ये राहून आपण हे ज्ञान ग्रहण करणे किती गरजेचे आहे. त्या दिवशी श्रीमद भागवतमचा पहिला क्लास मंदिरामध्ये झाला असेल रविवारी, मला वाटतं याच्यावर एक प्रश्न विचारला होता, याच्याशी कनेक्टेड मला आता आठवतंय की योग्य परंपरे, मला वाटतं पवित्र लीला माताजींनीच हा प्रश्न विचारला होता. हो, तर की योग्य परंपरेमध्ये राहून हे ज्ञान ग्रहण करणे किती म्हणजे का गरजेचे आहे, तर श्रीमान नंददुलाल प्रभूजींनी खूप सुंदर उत्तर दिलं होतं त्याचं, की का योग्य परंपरेमध्ये ज्ञान ग्रहण करणे गरजेचे आहे. जसं आपण कसं साधं उदाहरण घ्या की उद्या आपल्याला जर शाळेत मुलांना ऍडमिशन घ्यायचं असेल तर आपण काय करतो, त्या शाळेची म्हणजे शाळेचा बॅकग्राऊंड बघतो, पार्श्वभूमी बघतो, किती वर्ष किती जुनी शाळा आहे, त्याचा रिझल्ट बघतो, वर्षानुवर्ष कसा निकाल लागले आहे त्या शाळेचा. म्हणजे आपण काय बघतो की त्या शाळेची म्हणजे जितकी जुनी शाळा, आपण म्हणतो ना एखादी खूप जुनी शाळा आहे होती, त्याला खूप अशी परंपरा लाभलेली आहे चांगल्या चांगल्या शिक्षकांनी, मग तिथे जर पण एक साधं शाळेमध्ये एखाद्या मुलाला ऍडमिशन घ्यायचं असेल, आपल्या मुलांना टाकायचं असेल, तेव्हा आपण ही सगळी पूर्व परंपरा बघतो आणि निकाल काय आहे तो. मग तो विचार करा की हे जे ज्ञान आहे, मग हे ज्ञान ग्रहण करताना पण का बरं त्या गोष्टींचा विचार करत नाही, की जर साध्या साध्या गोष्टी सुद्धा आपल्याला डॉक्टर सुद्धा एखाद्या डॉक्टरकडे जरी जायचं असेल तरी आपण काय करतो, नवीन डॉक्टर आहे तर त्या नवीन डॉक्टर काय बघतो की तो नवीन प्रॅक्टिस करणार आहे का नाही, तो आत्ताच तर मेडिकल कॉलेजमधून बाहेर पडला, आत्ताशी त्यांनी डिग्री घेतली, त्याला काय अनुभव आहे असा आपण विचार करतो. त्याच्यापेक्षा जर जुने डॉक्टर असतील तर आपण काय म्हणतो, हो त्यांना वर्षा वर्षाचा अनुभव आहे, की डॉक्टर आहेत, त्यांची प्रॅक्टिस जास्त. शाळेला अशा शाळेत घालतो, डॉक्टरांकडे जाताना आकडे जातो. म्हणजे भौतिक गोष्टी घेण्यासाठी, भौतिक ज्ञान घेण्यासाठी हे निकष आपण पाहतो. मग आपल्या आध्यात्मिक जीवनामध्ये आपण जे काही ज्ञान घेतो ते आपण कधी निकष लावतो? आपले डोळे आपण कधी, कुठले कान तर आपण सगळ्यांसाठी ओपन केलेले आहेत, कोणी यावं आपल्या कानामध्ये येऊन काही सांगून जा. आवाज डायरेक्ट लेफ्ट होते मी. आपल्याला साध्या साध्या ज्ञान घ्यायचं असेल तर त्या गोष्टी लावतो. मग आपल्या ज्ञान घ्यायचं, आपली श्रद्धा, आपला विश्वास पूर्ण केली पाहिजे आणि योग्य ठिकाणी तो दिला पाहिजे. जर आपण ते केलं नाही तर काय होऊ शकतं, आपल्याला आपल्या कुठेतरी आपण चुकीच्या मार्गाला जाऊ शकतो. म्हणजे युगामध्ये कोणी यावं आणि त्याला टिकली मारून जावं. लहानपणीचा एक खेळ असायचा, मला आठवतो शाळेमध्ये मुली, तुम्हालाही कदाचित होत असेल की ते डोळे बंद करायचे आणि कोणी यायचं आणि डोळे बंद करून अशी कपाळावर एक अशी टीच मारायची आणि ओळखायचं, नाव न घेता म्हणायचं कोणी कोण आपण टिकली मारून गेलं ओळखावं. आणि ज्यावेळेस आपण ते डोळे उघडल्यानंतर एक सगळ्यांनी खाली माना घालून बसायच्या सगळ्या मैत्रिणी पुढे, आणि मग त्याच्या वेळेस ते ज्याचे डोळे बंद केलेले असतात तर्क वितर्क लावतो की ही असेल का, हिच्या एक्सप्रेशन वरून वाटतंय, ही खाली बघ, ही हसतीये. म्हणजे विचार करा की किती तर्क लावावे लागतात. आध्यात्मिक ज्ञान टिकलीसारखं आहे की आपण ते ज्ञान जर ग्रहण केलं नाही तर आपली श्रद्धा ही अशीच असते, कधी याच्यावर जाते कधी त्याच्यावर जाते आणि योग्य ज्ञानही आपल्याला होत नाही. आपली श्रद्धा दागिने असतील आपण किती कपाटामध्ये ठेवू, कशा पद्धतीने आपण करू. मग आपली श्रद्धा ही एखाद्या सोन्यापेक्षाही अनमोल आहे.
आपल्या श्रद्धेची आपण योग्य जपवणूक केली पाहिजे. योग्य जपवणूक केली पाहिजे म्हणजे काय, की योग्य ठिकाणी आपण ते ज्ञान योग्य परंपरेमध्ये ते ज्ञान ग्रहण केलं पाहिजे. भगवंत हे सर्वांचे काय आहेत, परम गुरु, आध्यात्मिक गुरु आहेत. कारण भगवंतांपासून हे भगवंतांपेक्षा कुणीच श्रेष्ठ नाही. अर्जुनाला शिष्य बनवून भगवंत आपल्याला अर्जुनाच्या माध्यमातून हे ज्ञान देत आहेत. मग विचार करा की जर भगवंतांच्या पासून ज्या ज्या परंपरेमध्ये हे ज्ञान आहे, परंपरेमध्ये हे ज्ञान ग्रहण करणे किती गरजेचे आहे. आणि आपण मात्र भगवद्गीता इकडे तिकडे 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 बघतो, यांनी गीतेवर लेक्चर दिलं, यांनी गीता हे, पण आपण हे बघ परंपरे थांबायचं का पवित्र लीला माताजी?
चालेल चालेल माताजी, ब्रेक होतोय मध्ये आता.
हरी खूप
रेकॉर्डिंग पण नीट होणार नाही. आपण
नीट होणार नाही
डिस्टर्ब
काय करूया,
आणि
होतोय ना सगळ्यांना, काय होतंय?
शुक्रवारी घेऊया, उद्या आणि परवा, आहे की नाही?
चालेल चालेल, तसं करा, तसं करा, तसं करा मग. हो हो माताजी.
म्हणजे मग कंटिन्युटी राहील.
नाही, आपण काय करूया, ऐका ना माताजी, उद्या गुरुवार आहे. उद्या गुरुवारी, कारण आपण सगळे आणि
उद्या कोणाचं आहे?
गुरुवार उद्या उद्या श्री तुलसी माताजींचे, म्हणजे हेच कंटिन्यू करूया उद्या.
हेच कंटिन्यू करायला लागेल.
आणि श्री तुलसी माता शुक्रवारी क्लास घ्यायला सांगू आपण.
बर बघा बरं त्यांना वेळ कधी आहे की नाही, तसं करू, नाही तर मग शुक्रवारी घेऊ.
हा, मग कारण काय ना, आपल्याला पण शक्य नाहीये परत, आणि हा श्लोक मग हा, मग त्यामुळे मग आपण त्यांना हे करूया, मग थांबूया.
नाही नाही, नंतर नाही.
असं बोलताना असं वाटतंय की किती छान आवाज येतोय, परत असं वाटतंय सुरुवात करावी, आणि बोलायला लागलं की लगेचच ब्रेक होतंय सगळं.
नाही नाही, नीट घेताल, रेकॉर्डिंग चांगलं व्हायला पाहिजे रेकॉर्डिंग.
नाही, रेकॉर्डिंगला प्रॉब्लेम होईल.
मग आता हे परत आपण उद्या आहे ना, उद्या एकदा ट्राय करूया. उद्या मी श्री तुलसी माताजींना बघते, त्या जर शुक्रवारी देत असेल तर आजचाच हा क्लास आपण परत उद्या कंटिन्यू करू पुढे मग.
बर बर, चालेल चालेल.
चालेल. सॉरी सगळ्यांना, सगळ्या जणी उत्साहाने जॉईन झाल्यात, पण काय ते मला वाटतं पाऊस झालाय ना, पावसामुळे बहुतेक प्रॉब्लेम येत असावा, त्यामुळे रेंजचा हे करतोय. मी व्हिडिओ पण बंद केलाय, पण व्हिडिओ बंद करून पण प्रॉब्लेम होतोय परत.
नाही, काय हरकत नाही.
चालेल चालेल, थांबूया.
अजून
उद्या सगळ्या उद्या मात्र सगळ्याजणी जॉईन करा. उद्या आपण या श्लोकावर परत एकदा हे करूया मग. चालेल चालेल, Thank you.
हो, चला.
Hari बोल. हरी बोल.
हरी बोल.
हरी बोल.
करते एंड.
हो माताजी.
सगळं असू.